परवा दिवशी अमरापूरला जसं वातावरण झालं पावसाचं, त्या पद्धतीनं आता मुसळधार पाऊस चालू झालेला आहे आणि आपल्यासमोर आहे सुनील मोरे. काय पाऊस आता चालू झालेला आहे, फायनलचं कसं काय?
मी परवाच्या बाईटला म्हणजे कालच्या बाईटला सकाळच्या बाईटला बोललो होतो 21/6 बद्दल की 21/6ला पाऊस येणार नाही का तर येणार नाही, परंतु 22ची आपण या ठिकाणी बोललो नव्हतो. परंतु या फाटीला आता मुसळधार म्हणजे भयान पाऊस चालू आहे. परंतु या ठिकाणी या फाटीचं वैशिष्ट्य आहे, पाऊस उघडला फक्त 15 मिनिटं जरी वेळ घाला तर या ठिकाणी फायनल होणार.
फायनल होणार 100%.
फायनल होणार, फक्त 15 मिनिटं वेळ दिला पाहिजे.
आता साधारण 4:30 वाजलेत आणि अजून आपल्याला बराच आहे दिवस मावळ.
हा हा बराच वेळ, 7 वाजेपर्यंत जरी पाऊस उघडला का नाही, फक्त त्याने एक 15 मिनिटं वेळ दिला पाहिजे.
हा,
15 मिनिटं वेळ दिला की आपला फायनल होणार.
आज फायनल 100% घ्यायचाच आपल्याला.
हा फायनल, फक्त आता कसं थांबलं पाहिजे, पडत्या पावसात काय करता येत नाही.
आपल्याला बरेच चांडाळ चौकडीच्या करामती वगैरे अशा वेब सिरीजनं आपल्याला आपली दखल घेतली, शुभेच्छा दिल्यात, हे तुम्हाला मी फोनवरती सांगण्याचा किंवा समोर आता सांगतोय.
नाही दखल घेतली कारण त्याचं पण असं आहे, जे कालचं मैदान झालं असंख्य म्हणजे माझ्या जिंदगीतलं पहिलं मैदान असं असेल की इतकं पब्लिक बेफाम आणि कुठून आले होते त्यांचं या ठिकाणी सांगता सुद्धा येणार नाही. म्हणजे 1100 1200 2000 किलोमीटर नुसतं मैदान पाहायला या ठिकाणी प्रेक्षक उपस्थित होतं. परंतु काल सर्वांनी सहकार्य केलं या ठिकाणी. काल प्रेक्षकांच्या वरती या ठिकाणी चुकून या ठिकाणी प्रेक्षकांनी सुद्धा थोडंसं समजून घ्या, ज्यावेळेला कंट्रोल करायला लागतं त्यावेळेला थोडंसं या ठिकाणी हसाडाचा वापर केला, चुकून एखादा इकडे तिकडे लागला तर त्याबद्दल या ठिकाणी पेडगाव ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी मी या ठिकाणी माफी मागतोय.
मैदान झालं काल, बकासूरने एक नंबर केला, आजही फायनलला राहिला.
आज सुद्धा फायनलला राहिला आणि आज आता काय होईल काय सांगता येत नाही, फक्त थोडा थोडा वेळ.
वेट अँड वॉच.
हा
नक्कीच महाराष्ट्रातील एक देखणं मैदान घेतलं तुम्ही आणि खरोखर तुमच्या मैदानाला आपण म्हणल्याप्रमाणे पंढरपूर लोटलं.
लोटला लोटला खरंच
आयुष्यातला तुमच्या न विसरणारा क्षण आहे
न विसरणारा म्हणजे काय शब्दच नाहीत बोलायला, शब्दच नाहीत.
आणि लोकांना बी भरपूर सहकार्य केलं, उलट कोण बोलले नाहीत काय ना, म्हणजे
नाही उलट कसं होतं, या मैदानाचं आपण हेच दिलेलं आहे की सर्वसामान्य बैलगाडी मालकांचं हक्काचं मैदान, त्यामुळे बैलगाडी मालकांनी या ठिकाणी इतकं सहकार्य केलं की बेफाम सहकार्य केलं सर्वांनीच, म्हणजे कोणाचं नाव नाही, समालोचक असतील, झेंडेवाले असतील, बैलगाडी मालक असतील, चालक असतील, व्यावसायिक, म्हणजे सगळ्यांनी या ठिकाणी या मैदानासाठी लय सहकार्य केलं.
नक्कीच धन्यवाद. आणि आता थोड्या वेळातच पाऊस उघडला की मैदान 100% होईल.